मित्रांनो नमस्कार. डॉक्टर डेच्या निमित्तानं आजची माझी जी विषयांची शृंखला आहे ही फक्त मी डॉक्टर या विषयावरच आज केंद्रित केलेली आहे. मी पहिल्या भागामध्ये मी डॉक्टर एस डी गुणे यांच्याबद्दल बोललो, नामवंत होमिओपॅथी तज्ज्ञ, त्यांच्याबद्दल बोललो. आणि आता मी बोलणार आहे मला ज्यांनी शिकवलं ते डॉक्टर रोहित शेठ, कोल्हापूरमध्ये वेणुताई चव्हाण होमिओपॅथिक वैद्यकीय महाविद्यालयामध्ये शिकत असताना. आज मला प्रॅक्टिसलाच तेहतीस वर्ष झाली आहेत. मी असंख्य विद्यार्थ्यांना शिकवतो. आजपर्यंत जवळपास दीडशे मुलं माझ्या हाताखालून शिकून गेल्या वीस वर्षामध्ये प्रॅक्टिस करतात, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करतात, काही परदेशात करतात. आज माझ्या एका स्वित्झर्लंडच्या विद्यार्थिनीचा सुद्धा मला मेसेज आलेला आहे. तर जगभरामध्ये अशी मुलं प्रॅक्टिस करतात आणि जे मी शिकवलंय ते पेशंटपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. हे बघताना खरोखर आनंद होतो. पण मी सुद्धा एका हातातून घेतलंय आणि दुसऱ्या हातामध्ये सोपवलंय. मी ज्या हातातून घेतलंय ते देणारे जे हात होते त्यापैकी एक हात होता डॉक्टर रोहित शेठ. त्या काळामध्ये कोल्हापूरमध्ये होमिओपॅथी प्रॅक्टिस करणारे असे अनेक तज्ज्ञ डॉक्टर्स, खूप पॅशन. कोल्हापूर हे होमिओपॅथीमध्ये अत्यंत पुढारलेलं ठिकाण आहे, आजही आहे. कारण छत्रपती शाहू महाराजांनी ते डुंगरपूरचे महाराज ज्यांनी महाराजा रणजित सिंगजी ज्यांच्या नावानं रणजी ट्रॉफी ओळखली जाते, त्यांनी ज्या होमिओपॅथकडून ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी भारतामध्ये आली त्याच्याबरोबर जे होमिओपॅथी डॉक्टर आले होते त्यांच्याकडून उपचार घेतला आणि मग त्या महाराजांकडून छत्रपती शाहू महाराजांना ही बातमी समजली आणि छत्रपती शाहू महाराजांनी त्या काळामध्ये ब्रिटिश डॉक्टर कोल्हापूरमध्ये आणून पाच दवाखाने, होमिओपॅथीचे दवाखाने छत्रपती शाहू महाराजांनी कोल्हापूरमध्ये सुरू केले होते. त्यामुळे कोल्हापूरमध्ये खूप मोठा जवळपास दीडशे वर्षांचा इतिहास होमिओपॅथीचा कोल्हापूरमध्ये आहे. तर त्याच्यामध्ये अनेक डॉक्टर मुजुमदार असतील, डॉक्टर दगडे असतील, अनेक नामवंत होमिओपॅथी तज्ज्ञ, डॉक्टर शिंदे आहेत टाकाळा भागामध्ये प्रॅक्टिस करणारे, अनेक नामवंत लोक कोल्हापूरमध्ये प्रॅक्टिस करत होती. त्यापैकी मला शिकवायला जे होते डॉक्टर रोहित शेठ यांची आज डॉक्टर्स डेच्या निमित्तानं प्रकर्षानं आठवण होते. कारण ज्ञान दिल्यानं वाढतं या संकल्पनेवर दृढ विश्वास ठेवून आपल्याला जे जे अवगत असेल, जे जे अवगत असेल ते ते अवघ्या सगळ्यांना देऊन मोकळं व्हावं, इतकं प्रांजळपणाने, इतकं दिलखुलासपणानं शिकवणारा माणूस, इतका जीव तोडून शिकवणं ज्याला म्हणतो ना अगदी आपण बेंबीच्या देठापासून व्यक्त होणं, हे व्यक्त होणं म्हणजे काय हे डॉक्टर रोहित शेठ यांच्या वर्गामध्ये बसल्यानंतर आम्हाला समजलं. गोरपान व्यक्तिमत्व, साधारणतः साडेपाच पावणे सहा फूट उंची, गोरेपान, घारेशे डोळे आणि सोनेरी काड्यांचा चष्मा, तेजस्वी देखणं रूप एकदम. आम्हाला शिकवताना ते अगदीच तरुण होते, आता रिटायर सुद्धा झाले.
परंतु होमिओपॅथीचा ध्यास ज्या प्रकारे घेतला तो वसा आजच्या या क्षणाला सुद्धा त्या माणसानं तो खाली ठेवलेला नाही. पण माझ्यासारखे महाराष्ट्रामध्ये, जगभरामध्ये, या देशभरामध्ये असंख्य होमिओपॅथी प्रॅक्टिस करणारे जे डॉक्टर्स घडवले याच्यामध्ये डॉक्टर रोहित शेठ यांचा खूप मोलाचा वाटा आहे. कारण होमिओपॅथी शिकवणं, मी म्हणेन ती प्रॅक्टिस करणं एक वेळ बऱ्यापैकी सोपी गोष्ट आहे. मुळात ती इतर पॅथींपेक्षा, कारण पेशंटच्या बोलण्याचा, सगळ्याच गोष्टींचा अभ्यास, त्याचं उठणं, बसणं, बोलणं, वागणं, झोपणं, खाणं, पिणं, विचार, झोप, स्वप्न, सगळ्याच गोष्टींचा आम्हाला विचार करावा लागतो. पण एक वेळ ती ट्रीटमेंट सोपी आहे असं वाटतं, पण शिकवणं अवघड आहे. कारण त्याच्यामधला हनेमानला, डॉक्टर सॅम्युअल हनेमान, होमिओपॅथीचे जनक, यांना मुळात होमिओपॅथीच्या संशोधनाची काय गरज पडली, ज्यावेळेस की तो माणूस स्वतः ॲलोपॅथिक डॉक्टर होता. पण मला कुठेतरी चुकल्यासारखं वाटतंय, कुठेतरी आम्ही चुकीच्या दिशेने तर वाटचाल करत नाही ना, हा एक संभ्रम त्या काळामध्ये त्यांना प्रॅक्टिस करत असताना त्यांच्या मनामध्ये होता. अर्थात आता त्याच्यानंतर ॲलोपॅथीचं स्वरूप पूर्णपणे बदललेलं आहे, परंतु एक वेगळा विचार, कारण प्रचलित औषध पद्धतींमध्ये युनानी जी इजिप्त वगैरे भागामध्ये युनानी प्रॅक्टिस तिकडून इराण, इजिप्त हा जो गल्फचा जो भाग आहे तिकडं त्याची प्रॅक्टिस होत असे. चायनामध्ये चीनची वेगळी एक पॅथी आहे. भारतामध्ये आयुर्वेदामध्ये खूप मोठी क्रांती झाली होती पूर्वापार. तसं ॲलोपॅथीचं सुद्धा शिक्षण जे अमेरिकेमध्ये, युरोपमध्ये दिलं जात होतं, त्या पठडीमध्ये शिकलेले डॉक्टर सॅम्युअल हनेमान यांनी जो विचार केला आणि त्याच्यासाठी त्यांनी Organon of Medicine नावाचं एक फिलॉसॉफिकल एक पुस्तक जे लिहिलेलं आहे, त्याच्यात दोनशे ब्याण्णव प्रकरण, प्रत्येक प्रकरण उदाहरणासहित डॉक्टर रोहित शेठ यांनी आम्हाला शिकवलं. ते इतकं परफेक्ट शिकवलंय ना की, कारण तेहतीस वर्ष होमिओपॅथी प्रॅक्टिसमध्ये मी टिकून आहे, किंबहुना ती प्रॅक्टिस इतकी वाढत गेली की प्रसंगी अनेक वेळा आठवड्यातून अनेक दिवस असे होतात की जेवायला सुद्धा वेळ मिळत नाही. याचं श्रेय जे आहे ना, हे मी डॉक्टर रोहित शेठ असतील किंवा doctor S D Gune sir असतील आमचे, अशा लोकांना हे श्रेय जातं. इतकं तळमळीनं Organon of Medicine शिकवणं अत्यंत अवघड गोष्ट, परंतु अत्यंत तळमळीनं ज्यांनी आम्हाला शिकवलं त्या डॉक्टर रोहित शेठ यांच्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो. विद्यार्थ्यांमध्ये विद्यार्थीप्रिय शिक्षक कसा असावा, डॉक्टर रोहित शेठ. कुठल्याही क्षणी त्यांच्या ओपीडीमध्ये आम्ही स्वतःला बरं नसेल तरी सुद्धा त्यांच्याकडे गेलो तर अर्थात विद्यार्थी म्हटल्यानंतर विनामूल्यच त्यांना उपचार केले जायचे, अजूनही सगळेच डॉक्टर करतात, पण ये बस दीपक, काय म्हणतोस बोल, अगदी प्रेमानं वागणं, बोलणं, सगळ्या विद्यार्थ्यांवर तितकंच प्रेम करणं, अख्ख्या वर्गाची नावं पाठ असणं, ह्या गोष्टी शिक्षणामध्ये आजकाल दुर्मिळ होत चाललेल्या आहेत. शिक्षक आणि विद्यार्थी यांचा संवाद कमी होत चाललेला आहे. वर्गाची संख्या एकेका वर्गामध्ये दीड दीडशे दोनशे दोनशे विद्यार्थी ज्यावेळेस बसतात त्यावेळेस वन टू वन कॉन्टॅक्ट जो असणं आवश्यक आहे विद्यार्थी आणि शिक्षकांचा, तो राहू शकत नाही. आणि दुर्दैवानं वैद्यकीय क्षेत्राचं शिक्षण ज्यावेळेस आपण विचार करतो त्यावेळेस मला असं वाटतं की खरोखर शिक्षक आणि त्या विद्यार्थ्याची नाळ ही जोडलेलीच असली पाहिजे. ती सुद्धा आजकाल शिक्षकांना माईक वरून बोलावं लागतं, इतका मोठ्या क्लासला शिकवावं लागतं. तर हे खरं तर दुर्दैव म्हणावं लागेल शिक्षणाच्या बाबतीमधलं. किंवा बऱ्याच आता ऑनलाईन गोष्टी सगळ्या यायला लागल्या, ऑनलाईन लेक्चर्स पण उपलब्ध व्हायला लागली. परंतु खऱ्या अर्थानं वैद्यकीय ज्ञानामध्ये ज्या लोकांनी आम्हाला ज्ञान दिलं त्यापैकी डॉक्टर रोहित शेठ अत्यंत अवघड असा ऑर्गॅनॉन अँड फिलॉसॉफी हा विषय ज्यांनी आम्हाला सोपा करून शिकवला त्यांच्याबद्दल आज मी कृतज्ञता व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.